मित्रांनो नमस्कार. आज आहे 22 june आणि सकाळचे 9 वाजत आहेत. आज दिवसभरादरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आज राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट राहणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभराच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज दुपारनंतर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. परंतु सकाळपासूनच बऱ्याचशा भागात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात देखील झालेली असेल, परंतु जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये विदर्भातील बहुतांश जिल्हे, त्यानंतर मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा काहीसा परिसर, सोबतच या ठिकाणी कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहणार आहे. तर सर्वात आधी आपण बघूया विदर्भ आणि मराठवाड्यापासून. तर यामध्ये जो अकोल्याचा जो आसपासचा परिसर राहणार आहे, म्हणजेच खामगाव आहे, अकोट आहे, अकोला, कारंजा, त्यानंतर वाशिम आहे, या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे अमरावती आहे, अचलपूर, आर्वी या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर कोंढारी आहे, त्यानंतर वर्धा, आर्वी, वरुड, संसार या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर, घोटी, भंडारा, उमरेड, ताडोबा, देसाईगंज सोबतच गोंदिया आहे, डोंगरगड, वारशिवनी या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट राहणार आहे. आणि आता लगेच सकाळपासून या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला देखील सुरुवात झालेली असेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे अंबागड चौकी आहे, धमतरी आहे, कांकेर आहे, कापसी आहे, गडचिरोली सोबतच चंद्रपूर आणि राजुरा आणि उत्तरेकडे ताडोबा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या भागामध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर पांढरकवडा सोबतच यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, कारंजा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा येलो अलर्ट राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण जर बघितलं मराठवाडा आणि तो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे. यामध्ये नांदेड वाघला आहे, हिंगोली आहे, लोणार आहे, चिखली, बुलढाणा सोबतच जालना या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून दुपारनंतर. त्यानंतर माजलगाव आहे, सैलू आहे, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार, बसवकल्याण, लातूर, धाराशिव, परळी आणि परभणी या परिसराच्या दरम्यान देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हे पावसाचे वातावरण राहील. या भागात पावसाचा जोर जास्त करून राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो कैज, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर आहे, त्यानंतर बसव कल्याण आहे, त्यानंतर इंदी आहे, पंढरपूर, जत, वैजापूर, जामखांडी, रायबाग, सांगली, विटा, वडूज, पंढरपूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळपर्यंतच या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर आहे, खास करून उत्तरेकडे कन्नड, सिल्लोड, जालना, त्यानंतर वैजापूर आहे, मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळत आहे. भाग बदलत या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता खास करून दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहमदनगर आहे, जामखेड, बीड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड सोबतच दक्षिणेकडे वडूज, विटा, कराड आणि सातारा या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर या परिसरामधून कमी झालेला देखील बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, त्यानंतर जामखांडी आहे, त्यानंतर या ठिकाणी गोवा व पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर म्हणजेच कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, मुंबई या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे पुणे, गोरेगाव, चिपळूण, सातारा सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतरच या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो निपाणी आहे, गोकाक आहे, कोडोली आहे, कराड आहे, सातारा हा जो पट्टा राहणार आहे या पट्ट्यामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये. तर संध्याकाळनंतर म्हणजेच 4च्या नंतर बऱ्याचशा भागामध्ये म्हणजेच पूर्व विदर्भामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहणार आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक 22 जून दिवसभरादरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.